नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिव्हिजन सिम्प्लिफाईडमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे लोकसंख्या. लोकसंख्या हा टॉपिक पाठांतराच्या दृष्टीने अत्यंत अवघड आहे, पण मार्क्सच्या दृष्टीने विचार केल्यास हा सर्वात महत्त्वाचा आणि अगदी सोपा आहे. तुम्हाला भूगोलामध्ये 2 ते 3 प्रश्न आणि इकॉनॉमिक्समध्ये 1 ते 2 प्रश्न यावर ठरलेले असतात. तर हा शुअर शॉट मार्क देणारा टॉपिक आहे. त्यामुळे त्यामध्ये जीही माहिती दिलेली आहे त्याचे न्यूमोनिक्स वगैरे बनवा आणि पाठ ठेवा. पाठांतराशिवाय काही गत्यंतर नाही आहे. चला तर सुरू करूया टॉपिकला. या टॉपिकची संपूर्ण माहिती ही 2011च्या जनगणनेवर आधारित आहे. एकूण लोकसंख्या आहे महाराष्ट्राची 11.24 कोटी, म्हणजे 11,23,74,333. हा आकडाही पाठ पाहिजे. आता बघूया शहरी आणि ग्रामीण विभागणी. शहरी लोकसंख्या आहे 45.2%, तर ग्रामीण लोकसंख्या आहे 54.8%. शहरी लोकसंख्या आहे 5,08,13,855, तर ग्रामीण लोकसंख्या आहे 6,15,60,478. आता बघूया साक्षरता दर. एकूण साक्षरता दर आहे 82.34%. पुरुषांचा तो साक्षरता दर आहे 88.38%, तर स्त्रियांचा आहे 75.87%. तर एकूण साक्षरता दर लक्षात ठेवा. आता आहे लिंग गुणोत्तर. लिंग गुणोत्तर म्हणजे काय? प्रति 1000 पुरुषांमागे किती स्त्रिया आहेत हे म्हणजे लिंग गुणोत्तर. महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर आहे 929, तर राष्ट्रीय आहे 943. आता बघूया लोकसंख्या वाढ 1961 ते 2011. तर महाराष्ट्राच्या लोकसंख्या वाढीचा कल हा वाढताच आहे, हे लक्षात ठेवा. आता बघूया लोकसंख्येची आकडेवारी. भारत आणि महाराष्ट्राचा एक तुलनात्मक अभ्यास. महाराष्ट्राची लोकसंख्या आहे 11,23,74,333, तर तीच भारताची लोकसंख्या आहे 121,05,69,573. ग्रामीण लोकसंख्या आहे महाराष्ट्रामध्ये 54.77%, तर ती भारतात आहे 68.84%. महाराष्ट्रामध्ये शहरी लोकसंख्या आहे 45.22%, तर भारतामध्ये त्याचे प्रमाण आहे 31.16%. दशवार्षिक वाढ महाराष्ट्राची आहे 15.99%, तर भारतामध्ये तीच आढळून येते 17.7%. महाराष्ट्राची घनता आहे 365, तर भारताची घनता आहे 382. महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर येते 929, भारताचे आहे 943. भारतापेक्षा महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर कमी आहे हे लक्षात ठेवा. हे लिंग गुणोत्तर, घनता आणि एकूण लोकसंख्या तीही महाराष्ट्राची, हा पूर्ण आकडा पाठच पाहिजे. आता बघूया बाललिंग गुणोत्तर, म्हणजे 0 ते 6 वर्ष वयापर्यंत बालकांचे लिंग गुणोत्तर भारतामध्ये आहे 918, तर महाराष्ट्राचे आहे 894. महाराष्ट्राचे खूपच कमी आहे. हे बाललिंग गुणोत्तरही लक्षात ठेवा. नंतर साक्षरता दर, तोही महत्त्वाचा आहे, जो की भारताचा आहे 72.98%, तर महाराष्ट्राचा आहे 82.34%. महाराष्ट्राचा साक्षरता दर भारतापेक्षा मोठा आहे.
हे अंदाज घेण्यासाठी महत्त्वाचे ठरते. नंतर पुरुष साक्षरता दर आहे भारतामध्ये 80.90%, तर महाराष्ट्रामध्ये आहे 88.38%. महिलांचा साक्षरता दर आहे महाराष्ट्रामध्ये 75.89%, तर भारतामध्ये आहे 64.6%. 0 ते 14 वयोगटातील लोकसंख्या बघूया. ती भारतामध्ये आहे 30.80%, तर महाराष्ट्रामध्ये आहे 26.62%. 15 ते 59 वयोगटातील लोकसंख्या भारतामध्ये आहे 60.30%, तर महाराष्ट्रामध्ये आहे 63.12%. 60+ वयोगटातील संख्या आहे 8.60% भारतामध्ये, तर महाराष्ट्रामध्ये आहे 9.88%. एकूण कार्यक्षम लोकसंख्या ही भारत आणि महाराष्ट्रामध्ये दोन्हीमध्ये जास्त आहे, त्याचे प्रमाण 60+च आहे, हे लक्षात ठेवा. नंतर लोकसंख्येच्या अवस्थेचे टप्पे बघू. तर पहिल्या टप्प्यामध्ये बघा जन्मदरही जास्त असतो आणि मृत्यूदरही दोन्हीही जास्त आहेत. याचे उदाहरण आहे पापुआ न्यू गिनी. नंतर दुसरा टप्पा, यामध्ये जन्मदर जसाच्या तसाच राहतो, पण थोडीशी जे औद्योगिकीकरण होते किंवा थोडासा जो विकास होतो त्यामुळे मृत्यूदर हा कमी होतो. याचे उदाहरण येते श्रीलंका. नंतर तिसरा टप्पा, तिसऱ्या टप्प्यामध्ये औद्योगिकीकरणामुळे जलद विकास होतो. यामुळे काय होते, साक्षरता वगैरे याच्यामध्ये थोडं सुधारणा होते, त्यामुळे जन्मदर थोडा कमी होतो आधीपेक्षा आणि मृत्यूदर आधीच कमी झालेला असतो. याचे उदाहरण आहे भारत. नंतर येतो चौथा टप्पा, यामध्ये जन्म आणि मृत्यूदर दोन्ही स्थिर होतात. याचे उदाहरण आहे दक्षिण कोरिया. नंतर येतो पाचवा टप्पा, यामध्ये जो जन्मदर आहे हा आधीपेक्षा कमी होतो, जो मृत्यूदर आहे तो तसाच राहतो स्थिर. याचे उदाहरण आपल्याला देता येईल जपान. आता बघूया लोकसंख्या वाढीचे टप्पे भारतामध्ये कसे आहेत. तर स्थिर लोकसंख्येचा काळ होता भारतामध्ये 1901 ते 1921 मध्ये आणि मंद वाढीचा काळ होता 1921 ते 1951. हे 1921 हे जे वर्ष आहे यामध्ये भारतामध्ये निगेटिव्ह ग्रोथ आलेली आहे. तर 1921 हे विभाजनाचे वर्ष म्हणून लक्षात ठेवा. आता वेगवान वाढीचा म्हणजे उच्च वाढीचा काळ आहे 1951 ते 1981, यामध्ये लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे. नंतर वाढच झाली पण वाढीचा जो दर होता तो एकदम घटता होता, म्हणजे 1951 ते 81 मध्ये जी वाढ झाली त्यापेक्षा या काळात म्हणजे 1981 ते 2011 या काळात कमी वाढ झालेली, हे लक्षात ठेवा. इथे खाली तेच दिलेले, 1901 ते 21 स्थिर काळ आहे, नंतर मंद वाढ झाली, नंतर एकदम उच्च वाढ झाली. आता वाढ होतच आहे पण जो वाढीचा दर आहे तो थोडा अल्प आहे या वाढीपेक्षा, 1951 ते 81 पेक्षा. आता बघूया घनता. लोकसंख्येनुसार जिल्हे बघूया. संख्या आहे, सर्वाधिक लोकसंख्या आहे ठाणे, पुणे, मुंबई उपनगर, नाशिक आणि नागपूर. तर सर्वात कमी लोकसंख्या येते सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये.
हा जो ठाणे जिल्हा आहे याची सर्वाधिक लोकसंख्या म्हणजे 1 कोटीच्या वर लोकसंख्या आहे आणि हा भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा आहे हे लक्षात ठेवा. ठाणे म्हणजे हा पालघर विभाजनापूर्वीचा ठाणे आहे, त्यामुळं याची एवढी लोकसंख्या होती अबोव्ह 1 कोटी. आता बघूया घनतेनुसार जिल्हे. सर्वाधिक घनता कुठे आहे तर मुंबई उपनगर, मुंबई शहर, नंतर ठाणे, पुणे आणि कोल्हापूर. मुंबई उपनगराची लोकसंख्याची जी घनता आहे ती 20,980 आहे. हे तीन शहर म्हणजे उपनगर, शहर आणि ठाणे या तिघांची घनता, या दोघांची तर 20,000च्या वर आहे शहर आणि उपनगराची, नंतर ठाण्याची आहे 1157. तर हे तीन लक्षात ठेवा आकडेवारीसहित. आणि नंतर 1000च्या कमी लोकसंख्या येते पुणे आणि कोल्हापूर यांची. सर्वात कमी लोकसंख्या आहे गडचिरोलीची आणि ही 74 हा आकडा लक्षात ठेवा कारण हा राज्यसेवेमध्ये एकदा विचारण्यात आलेला आहे. नंतर बाकीचे जे जिल्हे आहेत म्हणजे सिंधुदुर्ग, चंद्रपूर, रत्नागिरी आणि यवतमाळ यांची ही घनता 100च्या वर आहे. फक्त 100च्या खाली असणारा एकमेव जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली, त्याची घनता आहे 74. आकडाही लक्षातच ठेवायचा आहे. आता बघूया दशवार्षिक वाढ. सर्वाधिक वाढ कुठे झाली तर ठाण्यामध्ये, नंतर पुणे, औरंगाबाद, नंदुरबार आणि नाशिक. तर ठाण्याची दशवार्षिक वाढ सर्वाधिक म्हणजे 36% आहे. किती टक्के आहे हे नाही विचारणार, फक्त जिल्ह्यांचा क्रम लक्षात ठेवा. सर्वात कमी वाढ झाली मुंबई शहर, नंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वर्धा आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये. मुंबई शहर आणि रत्नागिरीची नाही, हे पहिले तीन शहर म्हणजे शहर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये दशवार्षिक वाढ ही निगेटिव्ह होती, म्हणजे -7.58%, -4.8%, -2.2%. तर ही निगेटिव्ह वाढ असणारी तीन जिल्हे लक्षात ठेवा. बाकीची यांची किती आहे हे लक्षात ठेवायचं नाही, पण या तिघांची वाढ निगेटिव्ह आहे हे लक्षात ठेवा. आता बघूया लिंग गुणोत्तर. एकूण लिंग गुणोत्तर आपण बघितलेच आधी 929. सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया, सातारा, नंतर गडचिरोली. नाही, याच्या आधी भंडारा आहे. सातारा नंतर येतो भंडारा आणि मग नंतर गडचिरोली. हे पूर्ण 6 जिल्हे लक्षात ठेवायचे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया, सातारा, भंडारा आणि गडचिरोली. सर्वाधिक लिंग गुणोत्तर म्हणजे 1000च्या वर आहे दोन जिल्ह्यांचे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. नंतर 1000च्या खाली म्हणजे 999 आहे गोंदियाचे. तर हे बाकीचे तीन नाही, पण हे दोन जे 1000च्या वर आहे लिंग गुणोत्तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लक्षात ठेवायचे. सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे मुंबई शहर, नंतर येते मुंबई उपनगर जिल्हा, नंतर ठाणे आणि पुणे. हे चारही जे जिल्हे आहेत लक्षात ठेवा, फक्त नाव लक्षात ठेवायचे, किती आहेत हे नाही, फक्त हे 1000च्या वर आहे म्हणून लक्षात ठेवायचे. आता बघूया बाललिंग गुणोत्तर म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटातील जे बालके आहेत त्यांचे लिंग गुणोत्तर. तर सर्वाधिक आढळते गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये. सर्वात कमी आहे बीड, जळगाव, अहमदनगर.
नंतर औरंगाबाद आणि नंतर येते बुलढाणा. हे 5 जिल्हे आहे सर्वात कमीवाले. तर हे सर्वात कमीचे लक्षात ठेवा पाचही, आणि सर्वाधिकचे 3 लक्षात ठेवले तरी ठीक आहे. आता बघूया एकूण साक्षरता दर. सर्वाधिक साक्षरता असलेले जिल्हे आहेत मुंबई उपनगर, शहर, नागपूर, अकोला आणि अमरावती. तर उपनगराची साक्षरता सर्वाधिक आहे म्हणजे 89.91%. त्या खालोखाल आहे मुंबई शहर 89.21%. साक्षरता किती हे नको लक्षात ठेवा, फक्त जिल्हे लक्षात ठेवा. नंतर कमी साक्षरतावाले जिल्हे आहेत नंदुरबार, जालना, धुळे, परभणी आणि गडचिरोली. तर हे तर 70%च्या वर आहे, म्हणून नंदुरबार जो 64% साक्षरतावाला जिल्हा आहे तो लक्षात ठेवा. आता बघूया पुरुष साक्षरता. सर्वाधिक पुरुष साक्षरता आहे मुंबई उपनगर, नागपूर, सिंधुदुर्ग आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये, आणि सर्वात कमी पुरुष साक्षरता आहे नंदुरबार, गडचिरोली, धुळे आणि बीड या जिल्ह्यांमध्ये. आता आहे महिला साक्षरता. सर्वाधिक महिला साक्षरता आहे मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये. तर सर्वात कमी महिला साक्षरता आहे नंदुरबार, जालना आणि बीड या जिल्ह्यांमध्ये. यामधील नंदुरबारमधली महिला साक्षरता ही 53.90% आहे. आता बघूया ग्रामीण आणि शहरी लोकसंख्या. राज्यातील ग्रामीण लोकसंख्येचे प्रमाण आहे 58.77%, तर राज्यातील नागरी लोकसंख्या आहे 45.23%. हे 45 आहे आणि सॉरी हे 58 नाही 54 आहे. आता ग्रामीण टक्केवारी सर्वाधिक आहे गडचिरोली, सिंधुदुर्ग आणि हिंगोली या 3 जिल्ह्यांमध्ये. तर नागरी जी लोकसंख्या आहे त्याची टक्केवारी सर्वाधिक आहे मुंबई शहर, नंतर मुंबई उपनगर आणि ठाणेमध्ये. यापैकी शहर आणि उपनगर हे यामध्ये 100% नागरी लोकसंख्या आहे, त्यामुळे हे दोन्ही शहरं लक्षात ठेवा. आता बघूया महाराष्ट्रातील धर्मनिहाय लोकसंख्या. सर्वप्रथम हिंदू धर्म यांची साक्षरता आहे 81.8%, तर लिंग गुणोत्तर आहे 928. यांचे सर्वाधिक प्रमाण आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये, तर सर्वात कमी प्रमाण आहे मुंबई या जिल्ह्यामध्ये. मुस्लिम धर्मीयांची साक्षरता आहे 83.6%, त्यांचे लिंग गुणोत्तर आहे 911, हे 911 आहे. सर्वाधिक प्रमाण आहे मुंबई या जिल्ह्यात, तर सर्वात कमी प्रमाण आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. बौद्ध धर्मीयांची साक्षरता आहे 83.2%, त्यांचे लिंग गुणोत्तर आहे 970, त्यांचे सर्वाधिक प्रमाण आहे अकोला जिल्ह्यामध्ये, तर सर्वात कमी प्रमाण आहे नंदुरबार जिल्ह्यात. जैन धर्मीयांची साक्षरता आहे 95.3%, जी की सर्वाधिक आहे, त्यांचे लिंग गुणोत्तर आहे 964. जैन धर्मीयांचे सर्वाधिक लोकसंख्या आढळते मुंबई येथे, तर सर्वात कमी लोकसंख्या आहे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. ख्रिश्चन धर्मीयांची साक्षरता आहे 92.3%, त्यांचे लिंग गुणोत्तर आहे 1031. त्यांची सर्वाधिक लोकसंख्या आहे मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये, तर सर्वात कमी प्रमाण आहे उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये. शीख धर्मीयांची लोकसंख्या आहे 90.9%, त्यांचे लिंग गुणोत्तर आहे 991. त्यांचे सर्वाधिक प्रमाण आढळते मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये, तर सर्वात कमी प्रमाण आहे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. आता बघूया अनुसूचित जातीचे महाराष्ट्रामधील प्रमाण, जे की आहे 11.8%.
हे प्रमाण किती आहे हे आयोगाने विचारलेले आहे. महाराष्ट्रातील प्रमाण आहे 11.8%. तर अनुसूचित जातीची लोकसंख्या असलेले सर्वाधिक असलेले जिल्हे कोणते आहेत? पुणे, नागपूर आणि सोलापूर. याचे तीन तीनच पाठ करा. सर्वाधिक कुठे? पुणे, नागपूर आणि सोलापूर. आणि सर्वात कमी लोकसंख्या आहे नंदुरबार, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या तीन जिल्ह्यामध्ये. प्रमाण लक्षात ठेवा 11.8%. आता अनुसूचित जाती म्हणजे STची लोकसंख्या, याचे महाराष्ट्रातील प्रमाण आहे 9.3%. हे प्रमाणही महत्त्वाचे आहे. नंतर सर्वाधिक टक्केवारी कुठे आहे? तर अकोला, लातूर आणि नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये. आणि सर्वात कमी टक्केवारी आहे नंदुरबार, रत्नागिरी आणि मुंबई उपनगर या तीन जिल्ह्यामध्ये. सर्वाधिकवाले 3 आणि कमीवाले 3 आणि त्यासोबत हे प्रमाण 9.3% लक्षात ठेवा. घनता आणि वाढीचा दर. सर्वाधिक घनता आहे मुंबई उपनगर शहर आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये. चौथा जिल्हा येतो पुणे आणि पाचवा आहे कोल्हापूर. या दोनमध्ये 1000पेक्षा कमी घनता आहे आणि हे 20,000पेक्षा जास्त घनता आहे. मुंबई उपनगर आणि शहराची हे दोन्ही महत्त्वाचे आहेत जिल्हे. ठाण्याची लोकसंख्या आहे 11, लोकसंख्या नाही लोकसंख्येची घनता 1157, पण ही 20,000पेक्षा जास्त आहे म्हणून हे दोन महत्त्वाचे आहेत. तर सर्वात कमी घनता आहे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये 74, 100पेक्षा कमी आहे आणि यावर आयोगाने आधी प्रश्न विचारलेला आहे. 74 हा आकडा पण विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे महत्त्वाचा आहे. नंतर सर्वात कमी घनता आहे सिंधुदुर्ग आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यामध्ये. बाकीच्या जिल्ह्यांची जी घनता आहे ती 100पेक्षा जास्त आहे, त्यामुळे हा 74 आकडा लक्षात ठेवा. आता दशवार्षिक वाढ, सर्वाधिक वाढ कुठे झाली? पुणे, ठाणे, पुणे आणि औरंगाबाद या तीन जिल्ह्यामध्ये. तर सर्वात कमी दशवार्षिक वाढ झाली मुंबई शहर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये. आणि या तीनही जिल्ह्याची दशवार्षिक वाढ आहे निगेटिव्ह ग्रोथ आहे, बघा हे लक्षात ठेवा. -7.58%, -4.8 आणि -2.2 निगेटिव्ह ग्रोथ आहे, म्हणून हे तिन्ही जिल्हे महत्त्वाचे ठरतात. आता बघूया वयोगटानुसार लोकसंख्या. 0 ते 14 वयोगटातील लोकसंख्या आहे 26.62%. नंतर 15 ते 59 हा वयोगट आपण कार्यकारी वयोगट म्हणून ओळखतो, याची लोकसंख्या सर्वाधिक आहे म्हणजे 63.12%. ही महाराष्ट्रामध्येही सर्वाधिक आहे, जवळपास 60%च्या वरच आहे. नंतर 60+ची जी लोकसंख्या आहे 9.88%. हे दोन्ही गट म्हणजे बालकांचा आणि हा 60+वाल्यांचा दोन्ही अवलंबून गट असतात या कार्यकारी गटावर. आणि कार्यकारी गटाची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये दोन्हीमध्ये सर्वाधिक आहे. आता लोकसंख्या टॉपिक आपण संपूर्ण माहिती बघितली. लोकसंख्या टॉपिक करताना एक लक्षात ठेवा की आपल्याला सर्वाधिक आणि कमी असलेले सुरुवातीचे 3-3 तरी जिल्हे पाठ करायचे आहेत. नंतर आकडेवारी किती आहे, लोकसंख्या किती आहे, घनता किती आहे, त्याचा स्पेसिफिक आकडा आयोग नेहमीच विचारत असतो. तर आपण लोकसंख्येबद्दल संपूर्ण माहिती बघितली. लेक्चर आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. या लेक्चरची PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. धन्यवाद.